मी काल एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ घेतला होता मुहूर्तमणीचा, तर आज मी त्याचे वेगळे वेगळे पॅटर्न शो करते मैत्रिणींनो. कसे वाटतात ते नक्की सांगा. प्राइस जाणार आहे, ऑफर प्राइसला आहेत. पटापट बुकिंग करा. वेअर केल्यावरती खूप सुंदर वाटतात. मी काल एक वेअर सुद्धा करून दाखवला होता मैत्रिणींनो. एकच मिनिट, मी फक्त थोडेसे शेअरिंग करून घेते आणि आपण लगेच पुढे जाऊयात. ओके, तर नक्की मला व्हॉट्सअप करा. बघा, खूप सुंदर असे MS मुहूर्तमणी आहेत. फक्त थोडंसं शेअरिंग कर. बघा, हा खूप सुंदर असा ग्रीन शेड मध्ये आहे. मला मी ऍडजस्टेबल साठी प्रॉपर 4 हुक लावलेले आहे, म्हणजे 4 रिंग्स आहेत. तुम्हाला हवं तसं तुम्ही लूज आणि टाईट यूज करू शकता. वाव, किती सुंदर दिसतोय बघा मैत्रिणी, मस्त पीस आहे. हा बघा, हा ग्रीन मध्ये आहे. बघा, शॉर्ट मुहूर्तमणी ग्रीन मध्ये खूप मस्त वाटतं मैत्रिणींनो. बघा, खूप छान आहे. डेली यूज साठी पण मस्त आहे. हे असे वेगळे वेगळे पॅटर्न आहेत जे मी बनवलेले आहेत. कुणाला काही हवं असेल तर मैत्रिणींनो बघा व्हॉट्सअप करा. बघा किती मस्त आहे. हा एक ग्रीन मध्ये आहे. प्राइस जाणार आहे 99 प्लस शिपिंग. 99 प्लस शिपिंग मुहूर्तमणी आहे. म्हणजे हे मुहूर्तमणी ते राऊंड मध्ये येतात. हे मी वेगळ्या वेगळ्या पॅटर्न मध्ये केलेत की बाबा इथे घातल्यावरती, आता हा माझा बघा कसा मोकळा वाटतोय ना गळा, पण हेच जर मी इथे वेअर केलं तर ते खूप छान वाटतं. सध्या खूप ह्याचं ट्रेंड चालू आहे, खूप व्हायरल आहे ते. बघा हे आहे, हे मी एक बनवलेलं आहे कमळमध्ये. बघा मैत्रिणींनो, दिसतोय. हा एक आहे कमळमध्ये. बघा किती सुंदर पीस आहे. ह्याला कमळची डिझाईन आहे. खाली असं रेड कलरच्या मोतीला मोती लावलेला आहे. बघा, हा पण खूप सुंदर वाटतो.
आता मी त्यांना लॉक नाही करत आहे, जस्ट वेअर करून दाखवते. हा कमळचा आहे, खाली सुंदर असं त्याला लोलक लावलेला आहे रेड कलरमध्ये. ठीक आहे, आवडत असेल तर मैत्रिणींनो स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. प्राइस जाणार आहे 99 प्लस शिपिंग. हा मी तुम्हाला काल शो केला होता मैत्रिणींनो, बघा दाखवते. हे तर खूपच भारी वाटतात, हे खूप गोड वाटतात. मुहूर्त, हा प्रॉपर मुहूर्तमणी मैत्रिणींनो, खूप गोड वाटतात हे बघा. ह्याला क्रिस्टलचे मणी यूज केलेत आणि दुसरा आहे त्याला मी आपले राऊंड मणी यूज केले. हे क्रिस्टल मणी आहेत मैत्रिणींनो. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 99 प्लस शिपिंग. हे क्रिस्टल मणी आहेत ब्लॅकवाले, हे शाईन होतात. क्वालिटी खूप ऑसम आहे मैत्रिणींनो. डेली वेअरसाठी खूप सुंदर पीस आहे, एकदा नक्की घेऊन बघा. बघा हा एक आहे एडीस्टोन मध्ये केलेला आहे, त्याला असे साईडने व्हाईट मोती आहेत आणि मध्ये डायमंड आहे, कुंदन आहे. हो, हा पण खूप भारी वाटतोय. हा तर खूपच भारी वाटतो मैत्रिणींनो, बघा मस्त वाटतोय हा, मस्त पीस आहे मैत्रिणींनो. बघा कोणाला हवं असेल तर नक्की बुक करा. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 99 plus shipping. 99 plus shipping. एकच मिनिट हा मैत्रिणी, माझ्या केसांमध्ये ते अडकलंय. आवडत असेल तर लाईक आणि हार्ट लाईक येऊ देत मैत्रिणी. चला आधी दाखवला तो क्रिस्टल मध्ये होता, क्रिस्टल मणीमध्ये होता आणि हा राऊंड मणीमध्ये आहे बघा मैत्रिणींनो. ह्याचे मणी जे आहेत ते गोल आहेत. ठीक आहे, ह्याचे जे मणी आहेत ते गोल आहे. तुम्ही लॉंग मंगळसूत्रावरती पण वेअर करू शकता. खूपच सुंदर दिसतात बघा, खूप सुंदर दिसतात बघा. हे गोल मणी आहेत.
हॅलो, हे बघा, हे गोल मणी आहेत. सॉरी, हे ब्लॅकवाले जे आहेत हे गोल मणी आहेत आणि हे जे आहेत ना हे क्रिस्टल आहे. हे क्रिस्टल आहेत मैत्रिणी. फरक दोघांमध्ये लगेच कळतोय, कारण हे जे मणी आहेत हे शाईन होतात क्रिस्टलचे. हे रेग्युलर मणी आहेत. ठीक आहे, प्राइस जाणार आहे 99 प्लस शिपिंग. तुम्हाला जेवढे पीस हवेत तेवढे तुम्ही वेअर सांगू शकता, ऑर्डर करू शकता. मी आधी जो एडी स्टोन दाखवला प्रॉपर तो व्हाईटमध्ये होता आणि हा जो आहे हा व्हाईट आणि राणी शेडचा आला कॉम्बिनेशन आहे. हा पण वेअर केल्यावरती खूप सुंदर वाटतो मैत्रिणींनो. बघा, खूप छान दिसतो कुंदन शेपमध्ये, मस्त पीस आहे. एकदा नक्की ग्रॅब करून बघा मैत्रिणींनो, आवडतील. हा पण खूप सुंदर आहे बघा मैत्रिणींनो. हॅलो मॅम, बघा हा पण खूप सुंदर वाटतो. जर तुमच्याकडे ग्रीन साडी असेल तर ग्रीन साडीवरती तुम्ही वेअर करू शकता. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 99 प्लस शिपिंग. जेवढे पीस हवे तेवढे बुकिंग करू शकता मैत्रिणींनो. खूप सुंदर असतात हे. मी स्वतः बनवलेले आहेत, त्याच्यामुळे क्वालिटी एकदम छानच बनवलेली आहे. इकडे मी 4 रिंग दिलेल्या आहेत की जेणेकरून तुम्ही ऍडजस्ट करू शकता. कल आए नहीं दीदी आप लेने?
हाँ?
कल आए नहीं आप लेने? मैं बना के रख दिया था मैंने.
कल आते क्या चक्कर में चक्कर भी नहीं आ पाए।
एक सूट उठा के नहीं ले गई थी?
कहाँ आया था कभी कभी नहीं पूरा।
आपने बोला अर्जेंट है अर्जेंट है, मैंने सब काम छोड़ के सिर्फ आपका ही बनाया.
और फिर बारिश बारिश और गई थी, फिर बाहर हम जा ही नहीं पाए। और फिर बारिश होने लगी, सोचा चले भी जाए, तो बारिश होने लगी तो बारिश।
कल बारिश बहुत था. दीदी ने बोला पिक्चर देखने जाना है तो बना के दे दो.
हाँ।
मैं गई, मैं तो गई।
तो
बोलो, पूछ लो आप इनसे।
क्यों ये लोग नहीं गए?
अगर मैं झूठ बोल रही हूँ तो सामने खड़ी है,
हम नहीं जा पाए।
नहीं, झूठ क्यों बोलोगे आप?
ये नहीं जा पाई।
अच्छा है तो ये
हाँ, तो कितने, सॉरी, क्या प्राइस है ब्रा का?
वो 3 हुक वाला है दीदी, 200 का एक है.
हाँ,
देखो तुम ले जाएंगे। देखना।
क्वालिटी बहुत अच्छा रहता है, कपड़ा भी बहुत अच्छा है, इसमें सब सही है.
देखिए इसी में भी आती है, मैंने ये पहनते हैं तो इसी में भी आती है।
हाँ, वो हम लोग भी नहीं ये वाला ओपन
कॉटन में नहीं है, मैं ऐसी पहनती हूँ, मेरे इसमें गर्मी लगती है।
कॉटन नहीं है बराबर, मेरे पास क्वालिटी अच्छा है. एक बार चाहिए तो पहले बार एक पीस यूज करके देखो.
चल ले फिर जल्दी पहन के ले ले यार,
अभी नहीं ले रहे, हम बस देख रहे थे, लेकिन लेने आए हैं क्योंकि देख लिया ना, इसी मालूम हो जाए।
ये कंफर्टेबल रहेगी।
बाकी ऐसा हमने कभी ली ही नहीं है।
मैंने नहीं बताया ना।
आपका फोन नहीं लग रहा है, वो नंबर गलत दिखा रहा है.
हाँ, 01 था, हमने एक देखा,
अब आपको नंबर वाला
हमने घर पे देखा था ना, हमने
सही है, तो ऐसे महान हो तुम तो पक्का।
वन की जगह एक लिख दिया।
मैं पहले फोन कर रही थी तो फोन ही नहीं लगा, रॉन्ग नंबर आ मतलब लगा ही नहीं, गलत नंबर बोल रहा था.
उतना टाइम ध्यान नहीं दिया, हम घर पे देखा जाके
आपने बोला
चलो कोई ना।
01 हमने एक
अच्छा, ये लास्ट वाला, पहले वाला बराबर है.
हाँ हाँ, बाकी ये सब सही। हाँ।
आपकी देखने में पर कलर बहुत अच्छा है।
9119238601.
मैंने गई थी कल, गई थी, आई थी कार में गई थी, सड़क पे गई थी, मैंने बहुत कलर छुट्टा देखी, बहुत कलर।
क्या? लेकिन वो ऐसा क्या बोलते हैं, व्हाइट नहीं गिरेगा, जाएगा एक दो तीन बार, लेकिन ठीक है, अच्छा है, टेन्शन मत. सॉरी मैत्रिणींनो, कस्टमर आले होते त्यामुळे. Parth arts and glow, hello, welcome आहे माझ्या चॅनलवरती. हे बघा मैत्रिणींनो, ही हँडमेड राखी आहे. खूप पाऊस पडला, एकच मिनिट मैत्रिणी, खूप पाऊस पडला, खूप काळोख झाला. एकच मिनिट.
बघा मैत्रिणी, ही हँडमेड राखी आहे मी बनवलेली, या पद्धतीची आहे. बघा किती सुंदर आहे. फिनिशिंग बघू शकता मैत्रिणींनो, मोत्यांची क्वालिटी बघू शकता मैत्रिणींनो. बघा एकदम ऑसम पीस आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगळे वेगळे पॅटर्न्स मिळतील. बघा मैत्रिणींनो, वेअर केल्यावरती किती सुंदर दिसते. खूप मस्त पीस आहे. कुणाला हवं असेल तर नक्की ग्रॅब करा. ह्याची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 40 रुपये प्लस शिपिंग. 40 रुपये प्लस शिपिंग. मस्त पीस आहेत मैत्रिणींनो. बघा ही जी नथ आहे ही हँडमेड नथ आहे, ही पण मी बनवलेली आहे. जस्ट वेअर करून दाखवते. तर माझ्या नाकात ऑलरेडी आहे त्यामुळे ती मला प्रेस नाही करता येते. बघा किती मस्त वाटते ही साडीवरती, अजून भारी वाटेल, एकदम ऑसम वाटेल मैत्रिणींनो. याची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 200 रुपये प्लस शिपिंग. 200 रुपये प्लस शिपिंग. हँडमेड आहे, प्रॉपर हँडमेड आहे. कुणाला हवी असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा मैत्रिणींनो. बघा खूप सुंदर पीस आहे, हँडमेड आहे. प्राइस जाणार आहे 200 प्लस शिपिंग. हे बघा, हे क्लिप्स आहेत मैत्रिणींनो, हेअर पिन्स आहेत, हेअर क्लिप्स आहेत. खूप सुंदर असे कलर शेड आहेत ह्याचे. बघा किती मस्त लाईट शेड आहेत सगळे, ट्रान्सपरंट शेड आहेत, खूप सुंदर आहेत. एक पीस काढून दाखवते. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 30 रुपये आणि 2 परचेस केले तर 50 रुपये. बऱ्यापैकी मोठी साईज आहे मैत्रिणींनो. बघा पर्पल शेड आहे, खूप सुंदर, बऱ्यापैकी मोठी साईज आहे. तसा वेअर करून पण नाही दाखवू शकत. मस्त पीस आहेत, कलर शेड पण खूप सुंदर आहेत. बघा हा एक पर्पल आहे, हा लेमन येल्लो आहे, हा बेबी पिंक आहे, हा लाईट ऑरेंज आहे, हा लाईट स्काय ब्ल्यू आहे आणि हा थोडासा राणी कलरमध्ये आहे. मस्त पीस आहे मैत्रिणींनो, कोणाला हवे असेल ते सांगा. 30 रुपये प्लस शिपिंग. दोन घेतले तर 50ला पेअर जाणार आहे, 50ला जोडी जाणार आहे. कोणाला हवं असेल मैत्रिणींनो तर नक्की सांगा. ठीक आहे. ह्या सेम पॅटर्नमध्ये अजून वेगळे वेगळे शेड आहेत, ते पण मी तुम्हाला एकदा शो करते. आज इथे खूप पाऊस पडतो, 2 दिवस झाले. बॅक कॅमेऱ्याने शो करते मैत्रिणींनो, एक मिनिट. हे बघा, हा एक पॅटर्न आहे त्या जास्वंदाच्या फुलामध्ये. हा बेस याचा व्हाईट आहे आणि मध्ये मध्ये खूप सुंदर असे त्याला शेड आहे. हा लाईट येल्लो आहे, हा पर्पल आहे, हा राणी आहे, हा स्काय ब्ल्यू आहे, हा ग्रीन आहे आणि हा रेड आहे. बघा, खूप सुंदर. प्राइस जाणार आहे 30 रुपये प्लस शिपिंग. पेअर घेतला तर 50 रुपये शिपिंग. ठीक आहे. इथे हा एक, हे सगळे मीडियम साईज आहेत. याची प्राइस आहे 20 रुपये पर पीस. क्वालिटी खूप छान आहे, बघू शकता मैत्रिणींनो, सगळे इंग्लिश शेड आहेत. 20 रुपये प्लस शिपिंग. मस्त पीस आहेत बघा मैत्रिणींनो. हा एक बदाम पॅटर्न मध्ये जाणार आहे. हा पर पीस आहे 10 रुपये आणि जर तुम्हाला अख्खा बंच हवा असेल 12चा तर तुम्ही मला तसं सांगा, होलसेल प्राइसला मिळून जाईल.
डब्बा गिरा दिए नीचे.
ठीक आहे मैत्रिणींनो, बघा जर कुणाला काही हवं असेल तर नक्की व्हॉट्सअप करा. खूप सुंदर आहे आपल्याकडे, सगळे वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 10 रुपये पर पीस प्लस शिपिंग. ह्याच्यामध्ये सगळे असे इंग्लिश शेड आहेत, लाईट शेड आहेत. बघा, अख्खा बंच हवा असेल तर तुम्हाला अगदी कमी रिझनेबल रेटमध्ये होलसेल रेटला मिळून जातील. ह्याच्यामध्ये हे एवढे शेड आहेत मैत्रिणींनो, 5च पीस राहिलेत, बाकीचे सगळे सोल्ड आउट झाले. आणि हा अख्खा 12चा बंच आहे. मी याच्यातले काही काढून बाहेर डिस्प्लेला ठेवले. हा एक मोठ्या मोठ्या पॅटर्नमध्ये आहे मैत्रिणींनो. हा पर पीस पडणार आहे 30 रुपीज आणि दोन घेतले तर 50ला पेअर. ही मोठी साईज आहे, बिग साईज आहे. ठीक आहे, डार्क शेडमध्ये आहेत ह्याचे सगळे कलर.
ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच. खूप काम आहे शॉपमध्ये. तर thank you for the watching, thank you for the joining. सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.